नात्यातील अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या वासुदेव उर्फ रोहित दादासाहेब चव्हाण वय सत्तावीस, राहणार रविवार पेठ, माधवनगर, तालुका मिरज, सध्या जुना हरिपूर रस्ता, तेलगू चर्चजवळ, समतानगर, मिरज याला बावीस वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा जिल्हा न्यायालयाने सुनावली. जादासह जिल्हा व सत्र न्यायाधीश डी एस हातरोटे यांनी गुरुवारी हा निकाल जाहीर केलाय. रोहित चव्हाण याला लैंगिक गुन्ह्यांपासून मुलांचे संरक्षण कायद्यानुसार पोक्सो दोषी धरण्यात आले. बावीस वर्ष सश्रम कारावासासोबत पन्नास हजार रुपयेही दंड भरायचा आहे. दंड न भरल्यास आणखीन एक वर्ष कारावास भोगावा लागणार आहे. या प्रकरणातील मुलगी अल्पवयीन व रोहितच्या नातेसंबंधातील आहे. रोहितने नात्याचा व तिच्या अज्ञानपणाचा गैरफायदा घेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केलेत. मिरजेत समतानगरमध्ये भाड्याच्या खोलीत, ख्वाजा वस्तीमध्ये आपल्या बहिणीच्या घरात व माणिकनगरमध्ये रेल्वेच्या पडक्या खोलीत अत्याचार केले. एक फेब्रुवारी ते वीस मार्च एकवीस या कालावधीत हा प्रकार घडलाय. तिने विरोध केला असता तिच्या आजीला व वडिलांना ठार मारण्याची धमकी दिली. जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवलेत. याची माहिती मिळताच तिच्या आजीने मिरजेत महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली. गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पी सी बाबर यांनी केलाय. पोलीस कर्मचारी अमोल पाटील, सुनीता कांबळे, रुक्मिणी जुगदर यांनीही तपासात भाग घेतलाय. खटल्यामध्ये सरकार पक्षातर्फे बारा साक्षीदार तपासण्यात आलेत. पीडिता व तिच्या आजीचा पंच आणि डॉक्टरांचा जबाब नोंदविलाय. रोहितने नात्यातील अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याने जास्तीत जास्त शिक्षा ठोठवण्याची मागणी सरकारी वकील अनिलकुमार कुलकर्णी यांनी केली.